काल सायंकाळी एवले शहरातील आमेना नगर भागात नाशिक ग्रामीण पोलीस पथक व शहर पोलिसांच्या पथकाने संयुक्त कारवाई करून लाखो रुपयांचा एमडी ड्रग्जसह इतर अंमली पदार्थ आणि कुत्ता गोळीचा साठा जप्त केलाय या अंमली पदार्थांची तपासणी करण्यासाठी फॉरेन्सिक पथक पाचारण करण्यात आले होते शहरातील आमेना नगर भागात भरवस्तीतील एका पत्रेच्या शेडमध्ये हा अवैध व्यवसाय चोरी छुप्या पद्धतीने सुरू असल्याची माहिती नाशिक ग्रामीण पोलीस पथकाला मिळाली होती नाशिक ग्रामीण छप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या पथकातील नौशाद शेख अंकिता बावीसकर तुषार कापटनीस शुभम गुरव तसेच एवला शहर पोलीस निरीक्षक अनिल भवारी उपनिरीक्षक उमेश लोखंडे गणेश सांगळे यांनी ही कारवाई केली आहे या प्रकरणातील संशयित आरोपी फरार झाला असून आता पोलीस आरोपीचा कसून शोध घेत आहेत एमडी ड्रग इतर अंमली पदार्थ व कुत्ता गोली यांची बाजारात लाखो रुपये किंमत असल्याचे बोलले जाते रात्री उशिरापर्यंत पोलीस कारवाई सुरू असल्याने व ड्रगचे नमुने घेण्यासाठी परिसर काही काळ सील करण्यात आला होता बरोबर आहे काल यवला शहरामध्ये नाशिक ग्रामीण एसपी साहेब ॲडिशनल एस पी साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि यवला शहर पोलीस स्टेशन यांनी कंबाईनली एक रेड केलेली आहे त्याच्यामध्ये नशिले पदार्थाच्या विरोधामध्ये कारवाई आहे त्याच्यात तीन चार प्रकारचे वेगवेगळे सबस्टन्स मिळालेले एक एम डी सारखं असलेलं पांढरी पावडर जी असते ती त्याच्यानंतर ब्राऊन शुगर त्याच्यानंतर एक सिरप असतं ज्याच्याने नशा येते ते आणि एक कुत्तागोली म्हणतात मालेगावच्या भाषेमध्ये तर अशा चार प्रकारचे ड्रग्ज वेगवेगळे मिळालेले आहेत आणि त्याच आरोपीच्या दुसऱ्या भावाच्या घरामधून सुद्धा गुटख्याच्या पुढ्या मिळालेल्या आहेत असं टोटल साधारण साडेचार पाच लाखाची ती रेट झालेली आहे त्याच्यामध्ये फॉरेन्सिकची जी टीम असते ती व्हॅन वगैरे असते त्यांनी घटनास्थळी येऊन ती पूर्णपणे कारवाई केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आरोपी फरार आहे त्यांचं शोधकार्य पूर्ण रात्रभर चालू होतं पुढेसुद्धा ते काम चालूच राहील आणि याच्यामध्ये जे जे कोणी आरोपी संमिलित असतील सामील असतील त्या सर्व आरोपींच्या विरोधामध्ये कठोर कारवाई करण्यात येईल